नमस्कार मित्रमैत्रिणींनो, या कडाक्याच्या गरमीमध्ये काही ना काही थंडगार असं प्यावंसं वाटतं. तर आज आपण पाहणार आहोत कैरीचं पन्ह. आणि हे पन्ह ना अगदी शरीराला थंडावा तर देतच, त्याचबरोबर कोणी सहजपणे बनवू शकतं. आणि या पन्ह्याला आपण कसं स्टोअर करायचं ते सुद्धा सांगितलेलं आहे, म्हणून शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. तर चला जास्त काही न बोलता पटकन रेसिपीला आपण सुरुवात करायची. सगळ्यात अगोदर आपण इथे घ्यायची दोन कैऱ्या घ्यायच्या, स्वच्छ धुवून घ्यायच्या. धुतल्यानंतर ह्या देठाकडच्या भागामध्ये बऱ्यापैकी अगदी त्यामध्ये दीख असतो, तो दीख असू नये म्हणून सगळा अगदी देठ आपण काढून घ्यायचा. अशा पद्धतीने काढल्यानंतर दोन्ही आपण कैऱ्या तयार करायच्या. कैऱ्या उचलायच्या आहेत, कुकरमध्ये टाकायच्या. कुकरमध्ये घातल्यानंतर इथे जास्त प्रमाणात मात्र पाणी घालायचं नाही, की कैऱ्या बुडेपर्यंत आपल्याला इथे पाणी घालायचं नाही, फक्त एक वाटी म्हणजे त्याच्या बेसमध्ये फक्त थोडंसंच पाणी घालायचं. अशा पद्धतीने घातल्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आणि त्याला तीन शिट्ट्या अगदी व्यवस्थितरित्या होऊ द्यायच्या, म्हणजे आपलं कैरी अगदी चांगली वाफवली जाईल, अगदी चांगली शिजली जाईल. आता तीन शिट्ट्या झाल्या, कुकर थंड करायचं आणि त्याला काढून घ्यायचं. कैऱ्या थंड करून घ्यायच्या. कैऱ्या थंड झाल्यानंतर त्याच्या अगोदर साली काढून घ्यायच्या. आता बऱ्याच वेळा काय होतं, त्या सालींमध्ये सुद्धा कधी कधी गर राहतो. तर जर अशा पद्धतीने गर राहिला तर त्या सालींचा सुद्धा गर अगदी आपण वाया घालवायचा नाही. एखादं भांडं घ्यायचं, त्याच्यावरती आपण गाळणी ठेवायची आणि सगळ्या सालीचा गरसुद्धा अगदी घासून पूर्णपणे काढून टाकायचा. तुम्ही पाहाल ना तर या जितक्या साली होत्या ना त्याच्यापैकी त्याचा अगदी बऱ्यापैकी गर निघाला होता, म्हणजे तो सुद्धा आपला नाही तर वाया गेला असता तर तोही वाया घालवायचा नाहीये. त्याचबरोबर आपण इथे बघा कितीतरी गर राहिलेलं आहे. त्यानंतर काय करायचं, ह्याच्या कैऱ्या त्यांना सुद्धा अशाच पद्धतीने घासून घ्यायचं. घासल्यानंतर सगळा गर आपला छान असा आपला रेडी होतो. सगळा आपला गर चमच्याने व्यवस्थित काढून घ्यायचा. आता हा पहा कितीतरी आपला गर अगदी छान असा निघालाय. आता हा गर आपण एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा. मिक्सरच्या भांड्यात टाकल्यानंतर या कैरीच्या दोन कैऱ्यांसाठी आपल्याला एक वाटी साखर पुरेशी आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही या ठिकाणी कमी जास्त करू शकता किंवा गूळसुद्धा वापरू शकता. गुळाचा पावडर असतो तोही वापरला तरी चालेल. काळं मीठ घालायचं आहे, त्याचबरोबर सफेद मीठ इथे इथे घालायचं आहे आणि त्याचबरोबर थोडंसं जिरं भाजून घ्यायचं आणि त्याला वाटून घ्यायचं. ते जिऱ्याची पूड घालायची. नंतर घालायचं आपण थोडीशी पुदिन्याची पानं, त्याचबरोबर घालायचं हिरव्या मिरच्या दोन, जास्त तिखट नाही करायचं, दोनच घालायच्या किंवा तीन, मी ते तीन घातलेत, आणि आल्याचा तुकडा, आणि आपण मस्त असं वाटून घ्यायचं. आता हे आपलं कैरीचं पन्ह बघा मस्त छान असं रेडी झालं. इथे आपल्याला पुन्हा गाळून घ्यायची काही गरज नाही, हवं असल्यास गाळा तरी चालेल.
त्यानंतर आपल्याला स्टोअर कसं करायचं, एखाद्या काचेच्या डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये किंवा स्टीलच्या डब्यात घालायचं आणि त्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. म्हणजे हे आपलं पन्ह दहा दिवस काहीही होत नाही, अगदी व्यवस्थित छान राहतं. कधी मुलांना अगदी बाहेरून खेळून आले तर त्यांना तुम्ही अशा पद्धतीने बनवूनही देऊ शकता. आता हिला इथे आपल्याला सर्व करायचं, त्यासाठी आपण काय करायचं, इथे मिरची पूड आणि मीठ त्याला थोडं मिक्स करायचं, ग्लासाला थोडासा लिंबू लावायचा, नंतर ग्लास उलट करून अशा पद्धतीने लावून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण कधी करायचं माहिती आहे का, आपल्याकडे एखादी पाहुणे आले तर त्यांना अशा पद्धतीने करून द्यायचं. म्हणजे काय माहिती आहे का, ते दिसायला ग्लास सुंदर दिसतात, त्याच्यात पन्ह घातल्यानंतर आणखीन प्यावेसे वाटतं, म्हणून अशा पद्धतीने थोडंसं आपण त्याला सजवून घ्यायचं. आता या ग्लासामध्ये बघा आपण घालायची पुदिनाची पानं, त्याचबरोबर जिरेपूड घालायची, नंतर घालायचं आपण त्याच्यामध्ये काळं मीठ घालायचं किंवा सफेद मीठ, कोणतंही मीठ घाला. नंतर घालायचे बर्फाचे तुकडे आणि हे आपलं कैरीचं पन्ह. आता कैरीचं पन्ह घातल्यानंतर ह्याच्यामध्ये अगदी थंडगार अगदी पाणी घालायचं आणि त्या थंडगारच ह्याच्यामध्ये प्यायचं. या गरमीमध्ये ते थंडगार प्यायला अगदी मस्तच लागतं. चवीचंही आपलं हे आपलं कन कैरीचं पन्ह रेडी झालेलं आहे. मस्त अगदी मिक्स करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने नक्की प्यायचं. तुम्ही बाहेरून कधी जाऊन येता तर अशा पद्धतीने नक्की प्यायचं. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकाकडे शेअर करायचं आहे. शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आहे आणि आपण पुन्हा भेटायचं आहे एका छानशा रेसिपीबरोबर.